Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. कालपासून गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे. काल गणरायाचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा हा संपन्न झालेला आहे. आता आपण आहोत पुण्यातील भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाच्या ठिकाणी. आपण पाहतोय की हा हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती आहे आणि या ठिकाणी जे आहे ते भाविकांच्या गणरायाच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्याचं एकंदरीत दिसून येते. याच मंडळाने मागच्या वर्षी ओंकार महल हा देखावा सादर केला होता, हा देखावा तयार केला होता आणि आज भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाने जो आहे यावर्षी वरद विघ्नेश्वर जो आहे तो देखावा सादर केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की वरद विघ्नेश्वर वाडा जो आहे हा एक काल्पनिक देखावा आहे आणि या ठिकाणी या काल्पनिक देखाव्यामध्ये गणरायाची प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न झालेला आहे. काल जे कैलास खेर आहेत पार्श्वगायक, त्यांच्या हस्ते हा जो आहे प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न झालेला आहे. आपण बघतोय की या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा असल्याचं आपल्याला एकंदरीत पाहायला मिळते. हा जो वाडा आहे हा वाडा अत्यंत सुरेख पद्धतीने सजवण्यात आलेला आहे. फुलांचे हार वरती लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर खिडक्यांमध्ये दिवे असतील, एक वाड्याचं एक वेगळं स्वरूप या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आपण बघतोय की या ठिकाणी भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत लांबच लांब आणि भाविक जे आहे या ठिकाणी गणरायाचं दर्शन घेऊन सेल्फी काढतायत. आपण आतमध्ये भाविकांशी सुद्धा संवाद साधणार आहोत. आपण जर एकंदरीत बघितलं तर या ठिकाणी जे दिव्याच्या स्वरूपामध्ये हे सगळा वाडा हा सजवण्यात आलेला आहे. फुलांचे हार सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि पाहिलं तर इथे एकंदरीत पूर्णपणे ह्या ज्या भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाने जो आहे या देखाव्याला वरद विघ्नेश्वर वाडा असं नाव दिलेलं आहे आणि हा एक काल्पनिक देखावा आहे. या बाजूला जर बघितलं आपण तर खिडक्या, विंडोज ज्या आहेत त्या एका वाड्याप्रमाणे ह्या तिथे खिडक्या लावण्यात आलेल्या आहेत आणि इथे हे जे द-, दरवाजा आहे हा पूर्णपणे एका वाड्याच्या स्वरूपातला जो आहे दरवाजा या ठिकाणी जो आहे तो बनवण्यात आलेला आहे. आणि इथे एक म्हातारे बाबा, एक की या वाड्याला एक वाड्याचं स्वरूप यावं यासाठी इथे एक म्हातारे आजोबा सुद्धा ठेवण्यात आलेले आहे. त्यांच्या हातात एक काठी आहे. आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये वाड्यामधलं जे वातावरण असतं अगदी त्याच प्रकारचं इथे एक एन्व्हायरमेंट क्रिएट करण्याचा प्रयत्न जो आहे तो झालेला आहे. आणि ह्या हे जे दरवाजा आहे त्या दरवाजाच्या वरती जर आपण बघितलं तर पूर्णपणे हाराने हा दरवाजा सजवण्यात आलेला आहे. इथे दिव्याच्या पणत्या सुद्धा लावण्यात आलेल्या आहेत आणि अत्यंत आपण पाहिलं तर हा एक जिवंत असा देखावा असल्यासारखं वाटते. कुठेतरी एक खरोखरचा वाडा आहे की काय अशी एक भावना या ठिकाणी आल्याच्या नंतर एक निर्माण होते. आपण पाहतो की अत्यंत आकर्षक असं पुढे बाप्पांची मूर्ती बघतोय आपण भाऊसाहेब रंगारी इथं, कारण हिंदुस्थानातील पहिला जो सार्वजनिक गणपती उत्सव आहे तो याच ठिकाणावरून सुरुवात करण्यात आलेला होता. अत्यंत सुंदर असं एक आकर्षक असा जो आहे तो देखावा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अत्यंत छान असं कोरीव काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय की जर हा देखावा बघितला तर भाविकांच्या सुद्धा इथे लांबच लांब रांगा आहेत. गणरायाचं दर्शन घेण्यासाठी या भाविकांच्या लांबच लांब रांगा आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. वरती जर आपण बघितलं तर ओम ओम असं साकारण्यात आलेलं आहे आणि झुंबर झुंबरच्या साईजचा जो वरती बनवण्यात आला आहे गणरायाच्या अगदी वरती, तिथं पूर्णपणे गणरायांचे बालपणीचे फोटोज असतील, महादेवांचा फोटो असेल, पार्वतींचा फोटो असेल, वरती एक सुंदर असा कमळाच्या स्वरूपामध्ये हे एक आकर्षक असं एक सजावट बनवण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण या ठिकाणी जे मंडळाचे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण एकंदरीत संवाद साधणार आहोत, त्यांनाच विचारणार आहोत. सर, काय सांगाल, हा देखावा काय तयार करण्यात आलेला आहे?
विघ्नेश्वर वाडा म्हणून हा आपला आत्ता देखावा ह्या वर्षीचा आहे वाडा. आणि बेसिकली कल्पना अशी आहे की हा आपला गणपती जे वाईट शक्ती आहे त्याच्यावर मात करून आपल्याला चांगल्या शक्तींकडे, ऊर्जाकडे नेतोय असं आहे.
फक्त हा काल्पनिक देखावा आहे?
हा काल्पनिक देखावा आहे. हा देखावा आहे तो काल्पनिक आहे.
काय वैशिष्ट्य काय देखाव्याचं, काय काय याच्यामध्ये क्रिएटिव्ह गोष्टी करण्यात आलेल्या आहेत?
आपण जर वरती पाहिलं तर सगळ्या गणप आपल्या देवांच्या मूर्ती आपण वरती इथे डिस्प्ले केलेल्या आहेत आणि हा असा ऐतिहासिक वाडा वाटतो एकदम. आणि टोटल डेकोरेशन पाहिलं तर हे एकदम एलिगंट आहे आणि काहीतरी असं वेगळं सांस्कृतिक ह्याच्यात तुम्हाला ते पण दिसेल ऐतिहासिक.
सर, हा देखावा तयार करण्यासाठी एकंदरीत किती वेळ गेलेला आहे?
हा देखावा तयार करण्यासाठी टोटली तीन महिने गेले आणि ऑन साईट एक महिना लागला आपल्याला.
यावर्षी हा देखावा तयार करायचा आहे, याचं नियोजन एकंदरीत कधी झालं, कसं झालं?
याचं नियोजन साधारण डिसेंबरच्या आसपास झालं की आपण असं करायचं आहे. त्याच्यावर आपण सगळे आधी त्याचे थ्री डीमध्ये आपण कॉम्प्युटरवर त्याचं सगळं पाह पाहिलं की थ्री डीमध्ये कसा दिसतो वगैरे, तर डिसेंबरपासून याच्यावर आपलं काम चालू झालं होतं.
सर, आपण पाहतोय की अत्यंत कोरीव काम कोरीव काम ज्या प्रकारचं करण्यात आले ते अत्यंत आकर्षक पद्धतीने करण्यात आलेलं आहे.
येस, हे ह्याची सगळी जे काय क्रेडिट, ह्याचं सगळं जे क्रेडिट आहे जान्हवी धारीवाल आणि सॅफ्रन म्हणून ही क टीम मुंबईची आहे, हे त्यांनी हे सर्व डिझाईन केलं आणि एक्झिक्यूट केलेलं आहे आणि एकदम मायन्यूटली ह्याच्यावर सगळ्यांनी मी काम केलेलं आहे त्यांनी.
सर, आता काल गणरायाचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा कैलाश खेर यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. आज भाविकांच्या बाप्पांच्या दर्शनासाठी मोठ्या रांगा लागल्याचं दिसून येते, काय सांगाल?
येस, बरोबर आहे. मग काल आपलं जे काही प्राणप्रतिष्ठा झाली कैलास खेरांच्या हस्ते झाली आणि आज रविवार आहे, सगळे भाविक बाहेर पडलेत आणि सकाळी पाच वाजल्यापासून इथं आपल्याकडे एवढी गर्दी आहे ती आत्ता बघता तेवढीच गर्दी सकाळी पाच वाजताही होती.
आणि हे भाविकांची श्रद्धा आहे आपल्या गणपतीवर की ते आपल्याकडे दर्शनाला येतात, हे त्याचं प्रूफ आहे.
सर, खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. हिंदुस्थानातील पहिला हा सार्वजनिक गणपती आहे. एकंदरीत ही जुनी परंपरा तुम्ही कशी जपत आलात आजपर्यंत?
अठराशे ब्याण्णवला हा गणपती स्थापन झालेला, हा कागदाच्या लगद्यापासून आणि लाकडी भुसापासून केलेला आहे. म्हणजे हे त्यावेळेला इको फ्रेंडली मूर्ती आपली तयार झालेली, आजही एकतीस ते एकशे तेहतीस वर्ष झाले की आपण त्याच मूर्तीचं पूजन करतो आहे. त्याचबरोबर अठराशे ब्याण्णवपासून आजपर्यंत आपण कोणाकडे वर्गणी मागायला गेलो नाही. आणखीन एक आपलं वैशिष्ट्य आहे की आपण गुलाल उडवत नव्हतो. आणि आपलं आत्ता तुम्ही आहात माझ्याबरोबर इथे, आपल्याकडे तुम्हाला काही गाणी ऐकू येत नाहीत, साऊंड येत नाही. जरी आम्ही काही एखादं लावलं तर एक धार्मिक काहीतरी एखादं असं गाणं राहतं. तर आमचा उत्सव जो आहे तो टोटल इको फ्रेंडली आहे की मूर्ती इको फ्रेंडली आहे, नॉईस पोल्युशन नाही आहे, एअर पोल्युशन नाही आहे आणि सामाजिक भान ठेवून समाजाला काहीतरी आपल्याला एक हे द्यायचं आहे, काय आपल्याला संदेश द्यायचा आहे असं. तर ह्यातनं नक्कीच समाजाला संदेश मिळेल की इको फ्रेंडली मूर्त्या वापरा, लोकांना त्रास होणार नाही याच्याकडे आपण बघितलं पाहिजे आणि आनंदाने संपूर्ण उत्सव आपला साजरा होईल, इथे आपण दिलं पाहिजे लक्ष.
आपण बघतो की हा जो वाडा आहे तो काल्पनिक वाडा आहे. या वाड्याला ऐतिहासिक स्वरूप जे आहे ते देण्यात आले, कारण भाऊसाहेब रंगारी हा गणपती जो आहे तो भारतातील म्हणजे हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती आहे. त्याची सुरुवात भाऊसाहेब रंगारी यांनी या ठिकाणावरून केली होती. आपण बघतोय की या ठिकाणी भाविकांच्या ज्या आहे त्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्याचंही आपल्याला दिसून येते. आपण भाविकांना विचारूयात, बाप्पांच्या दर्शनासाठी आलाय, काय सांगा,
काही नाही, मी पहिल्यांदा आली आहे पुण्यामध्ये इथे. बरं वाटतंय.
काय मागणार आहात बाप्पांकडे?
खूप काही आहे, बघू आता.
काय सांगाल दादा, कुठून आलाय, काय भावना आहेत,
पुण्यातनंच आलो आहे मी, वडगाव शेरीकडे राहतो.
काय भावना आहेत आज?
भावना पहिलं तर एवढ्या गर्दीत मला तर वाटलेलं खूप गर्दी असेल प्रचंड, पण एवढी गर्दी नाही आहे ते बघून चांगलं वाटतं आणि दर्शन खूप चांगले होत आले.
आपण बघतोय की हा जो हा जो वरद विघ्नेश्वर वाडा, जो ऐतिहासिक वाडा, हा काल्पनिक वाडा आहे जो तयार करण्यात आला आहे. आपण जर बघितलं तर त्या बाजूला जे आहे ऐतिहासिक हा वाडा ऐतिहासिक वाटावा यासाठी ऐतिहासिक वस्तू या ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर तिथे वरती जी भांडी आहेत की की जुन्या काळातली असेल किंवा तो कंदील ठेवण्यात आलेला आहे, तो ऐतिहासिक वारसा वाटावा यासाठी जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. कारण या इथे आल्याच्या नंतर एक असं वाटतं की आपण ऐतिहासिक वाड्यामध्ये आलेलो आहोत. त्या बाजूला जो कोट असेल किंवा टोपी असेल किंवा काठी जी ठेवण्यात आलेली आहे, कुठेतरी ह्या वाड्याला ऐतिहासिक स्वरूप प्राप्त व्हावं त्यासाठी ते ठेवण्यात आलेले आहे. अगदी वरती जरी बघितलं आपण तर दिवे दिवे जे जुन्या काळामध्ये जुन्या वाड्यामध्ये जे दिवे असतील तर तशाच प्रकारचे दिवेसुद्धा वरती जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. कारण चारही बाजूला आपण भिंतींना जरी बघितलं तर भिंतींच्या शेजारी जुन्या काळामध्ये जशा प्रकारचे कंदील असायचे अगदी त्याच प्रकारचे कंदील जे आहेत त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आपण आणखीही भाविकांशी संवाद साधणार आहोत.
ताई, कुठून आलाय तुम्ही?
कर्वेनगर.
काय आज बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आलायत, काय भावना आहेत?
बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी.
काय भावना आहेत, काय मागणार आहात बाप्पांकडे? आज दुसरा दिवस आहे.
काय नाही, आपलं दर्शन घ्यायचं.
काय बाप्पा, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही करुणा करून आलो आहे बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. दरवर्षी आम्ही दर्शनाला येतो इथे आणि आम्हाला खूप आनंद वाटतो. सगळं आम्ही कुटुंब सहित आलेलो आहे दर्शनाला.
काय उत्साह आहे?
आनंद वाटतो, दर्शन घेतलं बरं वाटतं.
काय दादा, कुठून आलाय तू?
चिंचवडवरून आलो आम्ही दोघं.
काय कसा उत्साह आहे, बाप्पांच्या दर्शनासाठी आलाय, कुठे?
उत्साह तर असणारच ना, सगळं अख्खं पुणे पायाखालून घातलंय. अजून दुसऱ्यांदा फेरी चालली ही आमची. दो- दोनदा, एकदा पूर्ण आलं, परत एकदा फिरतोय. कितीही बघितलं ना बाप्पाला तरी कमीच वाटतं.
काय सांगशील?
सेम, बरोबर तेच केलंय सगळं. म्हणजे अख्खं पुन्हा दोनदा दोनदा प्रत्येक गणपतीचं दर्शन झालं, ते पण कमीच आहे. आणि
आपण बघतोय की खरं तर भाऊसाहेब रंगारी गणपतीचं वैशिष्ट्य आहे, कारण हा जो देखावा आहे प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन सादर करणं. गेल्या वर्षी जो आहे तो ओंकार महल साकार करण्यात आला होता. यावर्षी जे आहे वरद विघ्नेश्वर जो वाडा आहे तो तयार करण्यात आलेला आहे. कारण ज्या प्रकारे आपण विघ्न दूर हो अशी बाप्पांना आपण विनंती करत असतो, बाप्पांकडे मागणी करत असतो, अगदी या वाड्यामध्ये आल्याच्या नंतर जे कोणी भाविक असतील त्यांचं विघ्न दूर हो अशी जी आहे त्या कल्पनेतून हा वाडा जो आहे तो साकारण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.